नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या इन्फिनिटी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो. तर चला आजच्या सेशनमध्ये आपल्याला समानार्थी शब्द म्हणजे I B P S जे पॅटर्न आहे चालू आहे सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे की I B P S I B P S pattern काय असतो ते आज आपल्याला बघायचे, जसे की काल आपण पाहिलंय. ओके, चला आवाज चेक करा सगळ्यांना, सगळ्यांनी आवाज चेक करा, आवाज येतोय का चेक करा सगळ्यांनी. गुड इव्हनिंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. ओके, चला आजचे सुद्धा क्वेश्चन काल आपण पाहिले तसेच का कालचे क्वेश्चन बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप छान आवडले. ओके, लक्षात ठेवा, हे इन्फिनिटीच्या माध्यमातून आपण सगळ्या महाराष्ट्रापर्यंत लक्षात ठेवायचं, आपल्या कानाकोपऱ्यामध्ये हे लक्षात ठेवा की मराठीचा I B P S pattern काय आहे या अनुषंगाने आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. ओके, चला आवाज येतोय सगळ्यांना? Good morning all of you सगळ्यांनी. यस कोमाल, समीर. ओके, चला आजचे सुद्धा क्वेश्चन आज तुमचं डोकं थोडं हँग होईल लक्षात ठेवा, असे क्वेश्चन आहेत, बस तुम्हाला जाणवेल क्वेश्चन. स्टार्ट करूया आपण क्वेश्चन, तरी मुलं काही लिंक आपले येत आहेत. चला सगळ्यांनी ले-, लेक्चरला लाईक करा, ओके, आणि शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा. बाळांनो कसं असतं माहिती आहे का, आपले जे गरजू विद्यार्थी आहेत तिथपर्यंत आपली ही लक्षात ठेवायचं, ही आपली लिंक गेली पाहिजे. थोडं चांगलं सत्कार्य कार्य करा, तुमच्या हातातून चांगलं काम झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. ओके, चला स्टार्ट करूया आपण. Yes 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 Subodh, okay चला क्वेश्चन घेऊया. आज क्वेश्चन आपले खूप आहेत, आज खूप म्हणजे मुलांची डिमांड होती की सर हे घ्या ते घ्या, त्या अनुषंगाने आपण सिरीज सुरू केलेली आहे. बघा आता क्वेश्चनचं. ओके, लक्षात ठेवा, स्टार्ट करूया. येस, लक्षात ठेवा. चला आता हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, आता हे बिगेस्ट आपल्या दिवाळीचे जे ऑफर आहे, ओके लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये फक्त बघा लक्षात ठेवा बॅच प्लस तुम्हाला बरोबर आहे, बुकचं टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याला फक्त बघा अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये ही आपल्याला ही ऑफर फक्त लक्षात ठेवायचं पंचवीस ऑक्टोबर. येस लक्षात ठेवा, दिवाळीमध्ये तुम्हाला स्पेशलसाठी तुम्हाला ही ऑफरचे आपले सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा. अशी संधी पुन्हा होणे नाही असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे आणि तुम्हाला त्या विशेष म्हणजे इथं बघा वैशिष्ट्य कसं दिलेलं आहे, आपल्या पुस्तकाची घरपोच डिलिव्हरी होईल, बॅच रेकॉर्डेड स्वरूपामध्ये उपलब्ध असते. हे सगळं आपल्याला टेस्ट सिरीज तुम्हाला नऊ एकोणपन्नास म्हणतो ना आपण लक्षात ठेवायचं, हे सगळ्यांचा समावेश असलेले हे आपले लक्षात ठेवा एक आपली बिगेस्ट दिवाळीची ऑफर आहे, ते तुम्ही बॅच जॉईन करू शकता, लक्षात ठेवायचं. ओके चला स्टार्ट करूया. पहिला क्वेश्चन आहे, येस चला चला लगा लक्षात ठेवा. बघा आता क्वेश्चन कसे आहेत तुम्ही सांगायचं मला फक्त. ओके चला बघा पहिलाच क्वेश्चन आहे, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे असं विचारलेलं आहे त्यांना. ओके चला सांगा, तुम्ही सांगायचं उत्तर, उत्तर छान छान सांगायचा प्रयत्न करा. चंद्र कोणाला म्हणतात? चला ओमकार, चला सगळे लिंक शेअर करा सगळ्यांनी. ओके मुलं आज कमी दिसत आहेत, ओके लक्षात ठेवा, लवकर लवकर जॉईन व्हा. चला सगळ्यांनी प्रश्न सोडवा. येस मी बाजूला सरकलोय, चला आवाज सोड, प्रश्न सोडवा. चला बघा फास्ट, आपल्याला क्वेश्चन जास्त आहेत आज, आपल्या लक्षात घ्या.
त्याच्यामुळे थोडं फास्ट आपल्याला जावं लागेल आज. चला क्वेश्चन उत्तर द्या. चला उत्तर येईल का? ओमकार, अनिल, सुबोध, सुबोध, समीर, कोमल, चला सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. यस, अरे बघा ना बाळांनो, आता हे चंद्र म्हणजे काय हे माहित नाही का? चंद्राला इंदू म्हणतात का? यस, मला माहित नाही तुम्हाला. Rajinikanth yes, Himanshu yes, Sudhakar yes. लक्षात ठेवायचं, हे सगळे उत्तर बरोबर आहेत, लक्षात हे लिहून ठेवायचं माहित नसेल तर. ओके, चला क्वालिटी बघा आता, चंद्र या शब्दाचा नीट आहे का लक्षात ठेवायचं. ओके, चला याचं उत्तर काय येईल? यस, म्हणजे ह्याचा अर्थ काय माझ्या बाळांनो, लक्ष द्या इकडे, ह्याचं उत्तर बघा, इकडे लक्ष द्या. हे चंद्राला इंदू म्हणतात का? यस म्हणतात. रजनीकांत म्हणतात का? यस. रजनी म्हणजे रात्र, नाथ, बरं लक्षात ठेवायचं. रजनीचा अर्थ शर्बरी, आपण लक्षात ठेवायचं. यस, दोन नंबर नाही. कोमाल, सोनू, सोनू कुठे गेले? यस, दोन नंबर बरोबर आहे. चला ह्याचं उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर आहेत, हे लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. ह्याचं उत्तर सगळे बरोबर आहे. दोन नंबर कोमाल, चुकलं बाळा तुझा, लक्ष द्या कोमाल. प्रश्न बघा आपले कसे क्वेश्चन आहेत आता लक्षात द्यायचं. हे समानार्थी शब्द आहेत बाळांनो. काल जसं आपण पाहिलं ना तसंच बघा आता हे प्रश्नांचे बघा, हे प्रश्न कसे स्वरूपात तयार केलेले आहेत हे लक्षात ठेवा. चला दुसरा क्वेश्चन घेऊया आपण, कारण आज आपल्याकडे क्वेश्चन भरपूर आहेत बाळांनो. आपल्याला पंधरा वीस क्वेश्चन आहेत, वीस, काल दहा होते आपल्या लक्षात ठेवा, आज क्वेश्चन आपल्याला जास्त आहेत. ओके, चला मग आपण थोडं फास्ट घेऊया. जर एखादा शब्द माहीत नसेल तर लक्षात ठेवायचं, ते लिहून घ्यायचं, हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं असतं. उगं वाचून फायदा नाही, हे लक्षात घ्या. प्रश्न सोडवताना सगळ्या गोष्टी क्लिअर पाहिजे आणि उत्तर आपण कसं जायचं ते पण सांगणार तुम्हाला. ओके, चला स्टार्ट करा आता दुसरा क्वेश्चन स्टार्ट करूया आपण. चला दुसरा बघा, किंकर हा प्रश्न आलेला बरं का भरपूर वेळेस. या खालीलपैकी शब्दाला कोणता समानार्थी शब्द आहे असं विचारलं बरं का. आता कधी कधी तुम्हाला प्रश्न नीट आहे का, तुम्हाला नॉलेज असून फायदा नाही, तुम्हाला त्या एका तासामध्ये किंवा त्या टाइममध्ये सोडवता आलं पाहिजे, तेव्हा प्रेशर हँडल करण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवा. आतापासून सर्व सवय सर्व गरजेचा असतो की इथं शब्द काय बघायचं, समानार्थी शब्द आहे का नाही असं विचारलं, हे पण बघायचं बरं का, फक्त उत्तर बघून बघायचं नाही. ओके, चला काय येईल किंकर या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? किंकर म्हणजे मालक का मजूर का शासक, सांगा. यस, दोन. किंकरचा अर्थ काय? किंकर म्हणजे छान सिद्धांत. यस, दोन नाही बाळा. ह्याचं उत्तर काय रे बाळा? चला ह्याचं उत्तर काय? दास आहे, दास लिहून ठेवा. किंकर या शब्दाचा अर्थ काय? दास, लिहून ठेवायचे हे प्रश्न माहित नसेल तर कन्फ्युज होत असेल, लिहून ठेवायचं. समजलं का लॉजिक? सिंपल लॉजिक आहे, लक्षात ठेवा. एखादा प्रश्न आपल्याला माहित नसेल तर लिहून ठेवायचा, समजते का? चला समजला क्वेश्चन? येस, दास दास. ओमकार समजलं बाळा? चला दुसरा क्वेश्चन घेतो मी तुमच्यासाठी. बघा क्वेश्चनची क्वालिटी बघा आता. चला केसरी या शब्दाचा अचूक समानार्थी शब्द कोणता? केसरी, केसरी, केसरी. चला सोडवा, तुमच्यासाठी प्रश्न आहे. हे प्रश्न राज्यसेवा कंबाईन ह्या अशा ओरिएंटेड मध्ये परीक्षेत आलेले प्रश्न का सगळे लक्षात ठेवायचं.
चला, केसरी कोणाला म्हणतात हे कळलं पाहिजे आता. केसरी सांगायचं उत्तर सेवक, जास बरोबर आहे ओमकार. चला पुढला क्वेश्चन घ्यायचे आपल्याला. बघा क्वेश्चन, चला बाकी सांगा. चला चला चला, प्रश्न कसे वाटतात तुम्ही सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा सगळ्यांनी. कसं बघा प्रश्नांची क्वालिटी कशी आहे ते चेक करा तुम्ही आता. ओके चला, ते म्हणता ना सर सोपे प्रश्न असतात, सोपे प्रश्न. येस बरोबर आहे बा. कुणाचं उत्तर आला? प्रसन्न, व्हेरी नाईस. बघा फक्त प्रसन्न बघा, केसरी म्हणजे कोण असतं रे बाबा? पंचानन आहे का? यस. कळ केसरला असतं का? नाही. पंच पंचेंद्रिय नाही. ह्याचं उत्तर काय? सिंह, म्हणजे अ आणि क बरोबर आहे, दोन नंबर. बघा केसरी म्हणजे काय असतं बघा, नो केसरीचा आपलं सिंह असतो, त्याला पंचानन लक्षात ठेवायचं. पंचेंद्रिय नाही हे लक्षात ठेवा, लक्षात ठेवायचं. पंचेंद्रिय आणि पंचानन मध्ये फरक करायचा, पंचानन हा लक्षात ठेवायचा, हा शब्द लक्षात ठेवा. ओके कोमल लक्षात आलं का बाळा? येस, तीन नंबर नाही. चला पुढला क्वेश्चन घेऊया. प्रश्न बघा, चला सगळ्यांनी लक्षात ठेवा. चला पुढला क्वेश्चन आहे हा बघा आता. हा आता हे क्वेश्चन बघा, I B P S pattern म्हणता ना sir, I B P S pattern काय असतो, I B P S pattern काय असतो बघा आता. तुमचं डोकं थोडं हँग होईल हे लक्षात ठेवायचं. प्रश्न वाचताना सुद्धा डोकं पागल होईल आपलं. चला सोडवा लवकर लवकर. चला आपल्या छत्तीस सेकंदामध्ये प्रश्न सोडवायचा आहे हे लक्षात ठेवा. सांगायचं उत्तर काय? पियुष, कोमल, काय आलं उत्तर? येईल ना सांगता. चला लेक्चर आवडत नाही का? लाईक करा बाबा, लाईक करा नका. लाईक करायला काय होते तुम्हाला? मस्त लेक्चर बघता, लाईक करायचं, लेक्चर आवडते, लिंक शेअर करायचं, हे सुद्धा कर्तव्य असतं बाळांनो. ओके चला कोमल, पियुष, चला बघा, पात्रेया या शब्दाचे विविध अर्थ घेऊन खालील वाक्य तयार केले आहेत, त्यापैकी पात्रे या शब्दाचा योग्य अर्थ असलेले वाक्य ओळखा. हे वाचायला जीव जातो आपला. पेपरमध्ये तर कसं सोडवणार तुम्ही? फास्टमध्ये सोडायचा प्रयत्न करा. चुकलं तर चुकू द्या, पण आपल्याला इथं चुकलं चालेल, तर पेपरला आपल्याला आले आलं पाहिजे मार्क, हे लक्षात ठेवायचं. यस चला ह्याचं उत्तर काय बघा, कोण सांगते मला? यस सोनू, सोनू, कोमल, पियुष. अरे सगळ्यांचं उत्तर चुकू लागले बाबांनो. लक्ष बाकी नीट वाचा. देवपूजेसाठी पात्र हे काय कामाचे म्हणजे बरोबर आहे ना, हे उत्तर बरोबर आहे. चला हा बावळट माणूस येथे काय काय उपयोगाचा म्हणजे ह्याचा काय का पात्र आहे का तो? नाही, हे सुद्धा बरोबर आहे. नदीला पूर आल्यामुळे नदीचा विस्तार म्हणजे पात्र मोठं झालं ना, हे पण बरोबर आहे. आणि त्याला शिक्षक होण्यासाठी डीएड आणि बीएड होणे म्हणजे पात्र असणे गरजेचं आहे ना, म्हणून ह्याचं उत्तर आहे सगळे बरोबर आहेत. अ आणि ब आणि क आणि ड हे बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं. ह्याचं उत्तर चार नंबर आहे, चार नंबर. अरे वाक्याचा सेन्स बघा, हे वाक्य कसे आले ते बघा आधी. प्रश्न कसे येतात ते समजलं पाहिजे तुम्हाला, नसता उगाच एकच वाचून उड्या मारत बसायचं नाही तिथं. प्रश्न सोडवण्याचं व्यवस्थित आलं पाहिजे आपल्या स्किल. कधी लॉजिक डी निलेश, ओंकार चुकलो बा, सोनू माझी माय लक्ष दे इकडे. प्रश्न बघ, हे प्रश्न कसे विचारले तिकडे लक्ष द्यायचं सगळ्यांनी.
एवढं जीव तोडून सांगतो मी तुम्हाला, सगळ्यांनी थोडं लक्ष ठेवायचे. प्रश्नाचा सेन्स बघा कसे आहेत. त्यांना काय म्हणले बघा, पात्र म्हणजे हे कसं, येस पात्र आहे बरोबर, हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर. सगळ्याचा वाक्याचा सेन्स बघा ना तुम्ही, वाक्याचा सेन्स बघा, मग कळा तुम्ही की खरंच प्रश्न कसे आहेत. ओके चला, समजलं कोमल, निलेश, बघा प्रश्न थोडं वाक्य व्यवस्थित वाचा तुम्हाला जर कन्फ्युज होत असेल तर. ओके चला पुढला क्वेश्चन बघा. चला प्रश्न सोडवा आता. चला बघा या, अजून म्हणता ना सर प्रश्न कसे आहेत, प्रश्न कसे आहेत, बघा आता सांगा, सांगा आता ह्याचं उत्तर काय तुम्ही सांगायचं आता. पक्ष या शब्दाचे योग्य अर्थ असलेले शब्द वापरून तयार केलेले वाक्य ओळखा. त्याची बाजू पक्ष म्हणजे बाजू भक्कम आहे. यस, तो गट करून राहतो. पक्ष बरा, मोराचे पंख सुंदर असतात. पक्ष हा पंधरवाडा लक्षात ठेवायचा. काय ह्याचं उत्तर? ब क ब कसा काय बरोबर सर. धनश्री कोणतं बाळा? डी धन दर्शन. अ ब ड बरोबर आहे का? यस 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 यस, अ ब ड बरोबर, बाकी चूक बघा लक्षात ठेवा. ए बघा पक्ष म्हणजे सांगतो आता, पक्षाचा या शब्दाचा अर्थ बघा, त्याची बाजू म्हणजे पक्ष म्हणजे भक्कम आहे, बाजू म्हणजे पक्ष म्हणतो ना, त्याचा पक्ष आहे चांगला. चला तो गट म्हणजे पक्षाने करून राहतो. यस बरोबर आहे. मोराचे पंख आहे, इथं पंख आहे बरं का, लक्षात ठेवायचं इथं काय. आणि हा पंधरवाडा म्हणजे पक्ष रे बाबा, पंधरवाडा म्हणजे पक्ष ना, पक्ष म्हणजे अ ब ड, कुठे आहे अ ब ड? बाकी सर्व चूक. तीन नंबर उत्तर आहे. एक नंबर कसं येईल बघा सर, अ आणि ब बरोबर, बाकी सर्व चूक. पंधरवाडा हा शब्द येत नाही का? पक्ष, कृष्ण पक्ष, शुल्क पक्ष असते का नाही? यस समजते का? क्वेश्चन बघा, क्वेश्चन बघा कोबाल. चला ओके क्वेश्चन, चला पुढला क्वेश्चन. चला आज हा वारा या शब्दाला समानार्थी शब्द असलेले कोणते निवडा असं म्हणलेलं आहे. सांगा आता, हे सोपा प्रश्न आहे बघा. चला वारा या शब्दाचा ओके क्वेश्चन आवडतात का? लाईक करा मित्रमैत्रिणींना, लिंक सेंड करा. काय लिहायचं उत्तर? तीन नंबर. यस व्हेरी नाईस. कोण दिलं ह्याचा? कोमल, व्हेरी नाईस बाळा. चला बरोबर आहे. ए वारा हा शब्द मरुत म्हणजे वारा असतो, लक्षात. समर म्हणजे वारा नाही, अनल म्हणजे नाही, लक्षात. समीरण म्हणजे वारा सुद्धा असतो. अ आणि ड बरोबर आहे, ह्याचं उत्तर तीन नंबर बरोबर आहे, लक्षात ठेवा. ओके आणि नाही का, जे प्रश्न माहित नाही ते लिहून ठेवायचं, बघायचं नाही येड्यासारखं, फक्त लिहून ठेवा, आपल्या नोटबुक करायचं प्रॉपर, कारण हे रिव्हिजन करताना सोपं जातं. उगं निवांत बघत चहा पेत हे करत बघत बसायचं नसतं, हे लक्षात ठेवायचं. हे समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द असे डोके पागल होतात. मी मी म्हणणाऱ्याला प्रश्न सुटत नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि एक सिली मिस्टेक आपल्याला स्पर्धेच्या बाहेर जाते घेऊन बाळवणं, हे लक्षात ठेवायचं. एवढं जीव तोडून का सांगतो मी तुमच्यासाठी, हे प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे आणि आपला रिझल्ट आला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ओके चला पुढला क्वेश्चन घेऊया आपण. आज आपल्याला जास्त वेळ नाही, लक्षात ठेवा बाळांनो, म्हणजे आपल्याला भरपूर क्वेश्चन घ्यायचे, म्हणून मी थोडं फास्ट जातोय आज. प्रश्नांची क्वालिटी बघा, प्रश्न तुमच्या समोर घेऊन आले, किती प्रश्न घेऊन आले ते बघायचं. चला चला बघा वाक्य, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द वापरून तयार केलेले वाक्य अचूक ओळखा. विलास बागेत फिरतो, काय संबंध आहे का भुंग्याचा आणि विलासाचा काय संबंध आहे का? नाही. मिलिंद गाणे गुणगुणत होता. यस, मिलिंद म्हणजेच भुंगा. ए बाबांनो लक्षात ठेवा. रमण येथे दिसत नाही, नाही त्याचा आणि अली हा शब्द सुद्धा आहे. अ आणि बघा ब आणि ड बरोबर कुठे आहे? ब आणि ड कुठे आहे बघा, आहे का असं? ब क ड बाकी सर्व चूक. ब आणि हे इथं ब आहे बरं का बाबा, इथं ब आहे, दुसरा ऑप्शन आहे. ब आणि ड बरोबर आहे, बाकी सर्व चूक. हे लक्षात. दोन नंबर होत, दोन तीन नंबर नाही बाबा. तीन नंबर कसा? रमणचा अर्थ काय? रमणचा अर्थ नाही, रमण म्हणजे तसं नसतं, रमणचा अर्थ तो नाही. भुंगा अर्थ विचार बघा ते रमा भुंगा हा शब्द आहे, भुंगाचा अर्थ काय? मिलिंद अली सुद्धा भुंगाला म्हणतात, हे लक्षात ठेवा. रमणचा संबंध नाही इथं. कोण दिलं ते तीन नंबर? तीन नंबर मध्ये काय संबंध आहे बघा. चला समजलं बाळा निलेश ना? ओके चला, प्रश्न व्यवस्थित वाटतात का? थोडं लाईक करा. आज खूप कमी मुलं दिसतात, काल पन्नास साठ विद्यार्थ्यांनी सगळं लिंक शेअर करा सगळ्यांना. ओके चला लोके, आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा बाबा प्रश्न कसे आहेत काय नाही बाबा, बघा म्हणायचं, लक्षात ठेवा. ओके चला प्रश्न बघा. गरुड या शब्दाचा बघा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. समानार्थी शब्द हा, आधी ही नीट वाचायचं, डोकं जागेवर ठेवायचं पेपर सोडवताना. ओके, फॉर्म मध्ये यायचं नाही, प्रश्न कसे आलेत काय नाही त्या अनुषंगाने आपण वाचन करतायचं, लक्षात ठेवा. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, अद्री आहे का? विहंग, अंडज नाही, अंडज, अंडज म्हणजे पक्षी देणार आहे, अंडाला जन्माला बघा, विहंग म्हणजे पक्षी, वेनते नाही, गरुड म्हणजे वेनते, हा प्रश्न लक्षात ठेवायचा. ओके, हे लक्षात ठेवायचं, दोन नंबर आहे निलेश, बरोबर आहे. चला हा सोपा प्रश्न होता. ओके लक्षात घ्या. चला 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 प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा. चला काही काही सोपे बी प्रश्न असतात. चला पुढला क्वेश्चन. हा छान, लावा जोड्या आता. बघा असे पण येतात शब्द कधी कधी. यस प्रसन्न बाळा, चला लक्ष द्या सगळ्यांनी. बघा समानार्थी शब्दाच्या जोड्या ओळखा. मग समुद्राला काय म्हणतात बघा, कमळाला काय म्हणतात बघा, सिंह, सिंह नंतर आहे चंद्र, लक्षात ठेवायचं. चला ओमकार येईल का ह्याचं उत्तर? अरे ह्याच्या सेकंदात नीट आहे का हे उत्तर? सेकंदात कसं निघतंय नीट आहे का? मी काय सांगतो, जरी नीट एखादं जरी माहित असेल आपल्याला एक कळलं का लॉजिक? बघा आता हे पाच आपल्याला आयोगाने आपल्याला छत्तीस सेकंद दिले बाळांनो, पण तुम्हाला मी सांगू हे पाचच सेकंदात उत्तर निघतं, पाच सेकंदात. आता हे कसं सांगतो बघा कसं ओळखायचं आणि नीट आहे का, जोड्या लावायचं तर प्रश्न कधी चुकवायचं नाही, हे लक्षात ठेवा. इकडे बघा आता काय बघा, बाकी काय माहित नाही. समुद्र मला सांगा, अंबू शार्दूल जल्दी, मला सांगा समुद्र म्हणजे जल्दी होऊ शकतं का नाही मला बरं, जल्दी म्हणजे पाणीचा संचय असलेला. मग मला सांगा एकचं तीन कुठं आहे? एकचं तीन बघा मला एक सांगा, एकचं तीन आहे का इथं? नाही. एकचं तीन आहे का इथं? नाही. एकचं तीन आहे का इथं? नाही. ह्याचं उत्तर तीन नंबर. समजलं, काय घेणं देणं नाही बाकी. किती वेळ लागला मला सांगा? आपल्याला पाच धारे खूप सोपं असतं बाबा, फक्त थोडं बेसिक गोष्टीनं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं. हे प्रश्न असे सुटतात.
हर्ष कंदूर म्हणतो सर मी ऑलरेडी बुकचे परचेस केलं आहे, ते त्यांचं आहे, पण आता ती अकराशे नव्याण्णव रुपयेवाली बॅच घेतली तर त्यातून बुकचे पैसे प्राईस कट होतील का? हर्ष बरोबर बाळा, विचारतो मी आपल्या मी सरांना त्यांनी विचारतो टीमला की त्याचं कसं आहे त्यांचं, म्हणजे ॲक्च्युली ते टेक्निकल गोष्टी थोड्या मला माहीत नाहीत, ते मी विचारून तुम्हाला सांगतो. ओके, मी सांगतो, ते विचार करा, लक्षात ठेवा. चला समजला हा प्रश्न बाळा हर्ष, समजलं बाळा? मी सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा थोडं, आणि नंतर काय डाऊट असेल तर त्या नंबरवर फोन करा बाळा ना, लक्षात ठेवायचं. चला ओके, ह्याचं उत्तर काय येईल रे बाळा? समजलं? हे तीन नंबर कसं आलं उत्तर, लक्षात ठेवा. मग इकडे बघा आता कमळ कुणाला म्हणायचं रे? कमळ अंबुज होऊ शकतं का? चंद्र कुणाला म्हणायचं? चंद्र म्हणजे सोम, हे लक्षात ठेवा. सिंह म्हणजे शार्दूल, हे लक्षात ठेवायचं, नावं लक्षात ठेवा, परीक्षेला येतं. ओके चला प्रश्न बघा व्यवस्थित. चला पुढला क्वेश्चन घेऊया आपण. हां आता बघा चुकीचा गट ओळखा, असे बी प्रश्न येतात कधी कधी. हां डोकं जागेवर पाहिजे तेव्हा असे प्रश्न सुटतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे जागेवर म्हणजे स्थिर पाहिजे, शांत पाहिजे, ह्याच्यासाठी अभ्यास पाहिजे, लक्षात ठेवायचं. प्रश्न सोडवण्याची टेक्निकसुद्धा माहीत पाहिजे. फक्त अभ्यासावर पोस्ट निघत नाही हे लक्षात ठेवा. अभ्यास तर सगळी दुनिया करते, सगळा महाराष्ट्र करतो, पण सिलेक्शन काही मोजक्या मुलांचं होतं ना बाळांनो. मग ह्याचा अर्थ काय, आपण कुठेतरी चुकतोय, हे लक्षात ठेवायचं असं. ओके चला हर्ष, ओमकार, चला बाकीचे, प्रसन्न, यस चार नंबर, चार नंबर, यस. बघूया आता. ए नेता, प्रणेता, अग्नि, हे बरोबर आहे, काय अडचण नाही. चुकीचं म्हणलं बरं का त्यांना, चुकीचा हा शब्द बघा. मतभेद, तंटा, कलह, झगडा बरोबर आहे, काय अडचण नाही. अंधार बरोबर आहे, तम बरोबर आहे, काळोख, मंतिमीर म्हणजे अंधार बरोबर आहे. भास्कर, भूप म्हणजे बघा भक्षक, भय, हे आता याचा अर्थ काय रे, हे समानार्थी आहे का नाही? इथं फोन करा बाळांनो. बाळा कोण आहे ते आपला हर्ष, ह्या नंबरवर कॉल करा तुम्ही, सर तुम्हाला सगळी सगळी माहिती सांगतील. Okay seven eight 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 seven eight one one four double one या फोनवर कॉल कॉल करा तुम्ही, तुम्हाला सगळ्या डिटेल माहिती भेटेल. ओके चला पुन्हा क्वेश्चन करा. ओके लक्षात ठेवायचं. चला हत्ती या शब्दाचा समानार्थी शब्दांचा विसंगत शब्द ओळखा. आता इथं बघा, इथं जोड काय केलं त्यांना, विसंगत म्हणले बरं का, संगत नाही म्हणजे समानार्थी शब्द नाही, विसंगत म्हणलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. सांगा आता विसंगत शब्द, ऑप्शन व्यवस्थित वाचायचा. विसंगत शब्द म्हणले विसंगत, हत्ती या शब्दाचे काय याचं उत्तर? विसंगत म्हणजे चुकीचं बरं का. चार कसं येईल बघा, हे कोण दिलं चार नंबर, कोण आहे हे कार्यकर्ता? Why not Sonu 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 Sonu. बघा विसंगत म्हणजे चुकीचा. अरे कुंजर म्हणजे हत्ती असतं बरं का, अ आलं नाही पाहिजे बघा, हा गेला. इकडे बघा आता, इकडे बघा अश्व बघा, हे आलं पाहिजे. ब आणि ड म्हणजे काय आता, ब आणि क बघा, ब आणि क बरोबर आहे, बाकी सर्व म्हणजे सारंग म्हणजे हत्ती, कुंजर म्हणजे हत्ती, हे लक्षात ठेवा. त्यांना काय म्हणले आपल्या प्रश्न काय विचारले बघा, विसंगत म्हणजे त्याचा शब्द समानार्थी शब्द नसलेला असा प्रश्न विचारलेला आपल्याला. प्रश्न नीट वाचायला शिकायचं सगळ्यांनी. आपल्याला लगेच हत्ती म्हणलं की लगेच अर्थ, हा हत्तीच्या अरे त्यांना विचारले का विसंगत शब्द ओळखा म्हणले बाबा नो, हे लक्षात ठेवायचं. शिवराज समजते का? मला समजते हे. चला ओके, सपना लक्षात आलं का? चला प्रश्न पुढला क्वेश्चन घेऊया आपण. यस, विहंग, द्विज, अंडज हे समानार्थी शब्द उत्तरातील शब्दाचे समानार्थी शब्द ओळखा. आता विहंग, द्विज, अंडज, अंडज, ए जेचा अर्थ सांगतो तुम्हाला. ए द्विज म्हणजे बघा, हे द्विज हा शब्द पण लक्षात ठेवा, पेपरला आलेला प्रश्न आहे. द्विज म्हणजे तीन असतात, द्विज म्हणजे जन्मणारे, द्विज म्हणजे पक्षी. बघा द्विजचा अर्थ पक्षी पण असतो, लक्षात ठेवा, हे लिहून ठेवा बरं का, हा राज्यसेवेचा प्रश्न आहे. नंबर दोन दात, ए ध्याचा अर्थ, आणि नंतर आहे ब्राह्मण. ब्राह्मण हा शब्द सुद्धा लक्षात ठेवायचा, ब्राह्मण शब्द लिहिता येत नाही बरं का आपल्याला, हे तिघं द्विज म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. द्विजचा अर्थ काय, दोनदा जन्मणारे असं मानलं जातं. हा प्रश्न राज्यसेवेचा आहे, लक्षात ठेवा सगळ्यांनी. हा I B P S असेल तर असं म्हणायचं नाही सर आम्हाला असं येत नाही तसं येत नाही, प्रश्न समानार्थी शब्द म्हणजे सगळेच येते, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला समजायचं काय येईल आता, पक्षी, व्हेरी नाईस. ओके, पक्षी म्हणजेच काय, विहंग, द्विज. मेघा, ओके बट समजते का प्रश्न? चला ओके, चला प्रश्न घेऊया तुला. लेक्चर व्यवस्थित आहेत का? प्रश्नांची क्वालिटी व्यवस्थित आहे का? आता समजते का प्रश्न कसे आहेत काय नाही? पुढला प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द हा भाऊ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही ते लिहा, ते लिहा, ते लिहा. भाऊ या शब्दाचा नसलेला म्हणते बरं का, का असलेला नाही? हो का, इथं बघा समानार्थी शब्द नाही असं ते लिहा. मग आता बघा भ्राता, तनुज, सहोदर, बंधू. ओके, लक्षात ठेवायचं भ्राता. काय ह्याचं उत्तर येईल? बोला बोला. प्रश्न वाचताना थोडं थोडं व्यवस्थित वाचा बरं का बाळांनो, थोडं गडबड करू नका. वेळ जरी आपल्या जरी वेळ कमी असतो तरी सुद्धा प्रश्न व्यवस्थित वाचायचा. प्रश्न व्यवस्थित वाचल्यानंतर प्रश्नांचे उत्तर निघतात आपल्याला, बरोबर आहे. येस, व्हेरी नाईस. कोण दिलं उत्तर? अभिषेक. अभिषेक, अरे बाबा अभिषेक असं उत्तर कसं येईल? निलेशनं बरोबर दिलं, निलेश बरोबर आहे. इकडे बघा, ए भ्राता म्हणजे भाऊ आहे, बरोबर आहे. हा लक्षात, उत्तर हे नाही बरं का, उत्तर मी सांगतो. तनुज म्हणजे सांगतो मुलगा, सहोदर म्हणजे एकाच आईच्या पोटी जन्मलेले, सहोदरचा सह आणि उदर, उदर म्हणजे काय, सह म्हणजे सोबती, एकाच आईच्या पोटी जन्मलेले त्याला सहोदर म्हणजे भाऊ ना, लक्षात ठेवायचं. आणि बंधू म्हणजे बरोबर आहे. तनुज म्हणजे मुलगा, तनुज म्हणजे मुलगा लिहून ठेवा, माहित नसेल तर उत्तर दोन नंबर आहे बरं का. तनुजचा अर्थ काय, मुलगा, तनुजा, आणि तनुजा म्हणजे मुलगी असते, हे लक्षात ठेवा. हे समजून घ्या, हे ट्रिक्स असतात, ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. समजलं बाळा? येस. तनुज म्हणजे मुलगा आणि तनुजा म्हणजे मुलगी, आत्मज म्हणजे मुलगा, आत्मजा म्हणजे लक्षात ठेवायचं मुलगी, नंदन नंदिनी असते ना, हे असे शब्द लक्षात ठेवायचे. माहीत नसले तर शब्द लिहायचा, एकदा दोनदा व्हिडिओ बघा आणि मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा, त्यांना पण सांगा की बघा प्रश्न कसे आहेत काय नाही, प्रश्न सुटतात का ते पण चेक करा. ओके, चला पुढला प्रश्न घेऊया आपण. सांगा भूपती या शब्दाला समानार्थी शब्द सांगा आता. भूपती स्टार पॉइंट सांगा आता, भूपतीचा शब्दाचा अर्थ सांगायचा. ओके अभिषेक, चला सांगा बरं कोण सांगायचं उत्तर?
चला ह्याचं उत्तर काय येईल सांगा, कोण सांगते मला? भू म्हणजे पती, भूपती कुणाला म्हणतात? तुम्हाला माहित मास्तर काय कुणाला म्हणतात, तुम्हीच अभ्यास करा आणि तुम्हीच परीक्षा द्या, आहे की नाही? तुम्ही काय करता? ओके चार. प्रणव म्हणतो चार आहे, कोणी म्हणते क आणि ड बरोबर. ए बाबा ड चा कोण आहे? सपना. सपनाचं उत्तर बरोबर आलं. Yes very nice. ए भू म्हणजे राजा, बघा भू म्हणजे जमीन, पती म्हणजे राजा. नरेश राजाला म्हणतात. रमा नाही, रमापती विष्णू उमापती हे नाही, दशानन रावण आहे, हे लक्षात ठेवा. फक्त क बरोबर आहे. भू म्हणजे नीट आहे का? ए भूपाल, भूपती म्हणजे राजा. अरे पती म्हणजे कसं परमेश तसं नाही, भू म्हणजे जमीन आणि पती म्हणजे जो जमिनीचा पालन करणारा, लक्षात ठेवायचा म्हणजे राजा. भूपती हा शब्द राजाला म्हणतात म्हणजे नरेश, हे समजून घ्या ही कन्सेप्ट अशा. ओके मृणाली लक्षात आलं का? प्रणव चार नंबर नाही बाबा, ड कसं येईल रे प्रणव, ह्याचं मला सांगा. दशानन कसा येईल ह्याच्यामध्ये प्रणव? दशानन म्हणजे काय? दशाननचा अर्थ कोणाला असतं? रावण ना. दहा आनन आहेत तोंड ज्याला असा तो. नरेश व्हेरी नाईस. समजते क्वेश्चन? चला पुढला क्वेश्चन बघा. आता हे बघा छान छान प्रश्न आहेत. चंद्र या शब्दा समानार्थी शब्द वापरून बनवलेले वाक्य अचूक वाक्य कोणती ते ओळखा, असा प्रश्न आहे. बघा हे प्रश्न वाचल्यानंतर कळतं खरंच प्रश्न कसे आहेत. ओके चला सोडवा, ह्याचं उत्तर काय येईल? चला लाईक करा सगळ्यांना. राजा भूपती बरोबर आहे. विशाल कोमाल समजलं का? यस काय येईल? छान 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 छान. चला आता ह्याचं उत्तर काय बघा बरं. चंद्र. चला बघा ह्याचं उत्तर काय येईल? छान. तीन नंबर कसं येईल कोमाल? अ ब क आणि चूक आहे, ड चूक कसं येईल बाबा? इकडे बघा, ए चंद्र म्हणजे इंदू म्हणजे चंद्र बरोबर आहे. तो पहा शशी म्हणजे चंद्र बरोबर आहे. हिमांशू म्हणजे चंद्र बरोबर आहे. सुधाकर म्हणजे चंद्र बरोबर आहे. सगळं उत्तर बरोबर आहे ना? अ ब क ड बरोबर, सगळे अचूक आहेत, अचूक आहेत. चार नंबर उत्तर. तीन नंबर कसं येईल रे बाबा? ए सुधाकर चंद्राला म्हणतात का नाही? हर्ष निलेश, अरे चंद्राला सुधाकर म्हणतात रे माझ्या बाळांनो, लक्षात ठेवा हे प्रश्न. यस प्रश्न असे मार्क जाऊ देऊ नका आणि हे लिहून ठेवायचं, पाठ करायचं. कोमाल लक्षात आलं बाळा? प्रसन्न चार उत्तर आहे, चार नंबर. बघा प्रश्न व्यवस्थित वाचा, प्रश्नाची क्वालिटी कळली असेल तुम्हाला आज. म्हणजे ना इन्फिनिटीच्या माध्यमातून बघा आपण प्रश्न कसं घेऊन येतोय महाराष्ट्राच्या मुलांसाठी, मला लक्षात ठेवा. म्हणजे एवढं चांगलं काम हे लक्षात ठेवायचं, एवढं करते तरी तुम्ही सुद्धा थोडं लाईक करा, लिंक शेअर करायचा प्रयत्न करा सगळ्यांनी. ओके आवडतात लेक्चर? ए हे सूर्य कोण म्हणते मध्ये? सूर्य शिवराज, सूर्याचा काय संबंध आहे इथं बाबा? सूर्य वेगळा असतो, चंद्र वेगळा. सुधाकर म्हणजे चंद्र सुद्धा आहे कर ज्याच्या, कळलं लॉजिक शिवराज? चला ओके. सोनू, ए माझी माय सोनू इकडे बघा, एक नंबर कसं येईल तर सोनूचं काय अ आणि व क ड व सर्व चूक आहेत. वा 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 छान, सगळे चूक आहे म्हणते का ते? अचूक वाक्य म्हणले ना बाळा आपल्याला.
सोनू जाधव लक्ष द्या, प्रश्न सोडवा, व्यवस्थित सोडवा प्रश्न. यस, मार्क जाऊ देऊ नका अभ्यास करून सुद्धा. चला आता सांगा, सुता, तनया, आत्मजा, नंदिनी. आता सांगितलं तुम्हाला या शब्दासाठी योग्य अर्थ शब्द सांगा. माता, लक्ष्मी, धरणी, मुलगी. सांगायचं उत्तर काय आता? अनु अनु चला सोनू लक्ष द्यायचं प्रश्न बघा, सांगायचं उत्तर काय येईल? चला चला लवकर आता प्रश्न घ्यायचा आपल्याला, अजून प्रश्न घ्यायचा. तुमचं सेशन आहे दुसरं सेशन आता. यस, छान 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 उत्तर काय लिहायचं, छान बोला, लवकर बोला. लेक्चर आवडते का? लिंक शेअर करा सगळ्यांना. ओके, लाईक करा सगळ्यांनी. चला सोनू समजलं बाळा? अभिषेक व्हेरी नाईस बाबा. चला ड बरोबर, बाकी सगळे चूक बरोबर आहे. ड म्हणजे काय बघा, मुलगी म्हणजे मी सांगितलं ना, मुलीलाच म्हणतात नंदिनी, तिलाच म्हणायचं आत्मजा, तिलाच म्हणायचं तनया, तिलाच म्हणायचं सुता. ए सुत म्हणजे मुलगा आणि ते सुत वेगळं बरं का, त्या सुतामध्ये फरक असतो. यस हो संतोष, समजतात का लेक्चर? येस. अरे एवढं मी जीव तोडून सांगतो बाळांनो तुम्हाला, हे लक्षात ठेवा, एवढं सोपं नाही हे अभ्यास करणं. मराठीचा अभ्यास हे वाटतं आपल्याला तेवढं सोपं नसतं, हे लक्षात ठेवायचं. ओके, प्रश्न बघा हे कसे, आणि तो काय एखादा पॉईंट माहीत नसेल तर लिहून ठेवायचं आणि त्यालाच रिव्हिजन मारायचं असतं, त्याला अभ्यास म्हणतात. उगा असं बघत बसायचं नाही, चहा पित असं झोपून निवांत बघायचं नाही, हे लक्षात ठेवा. ओके, नाही सेशन सरजी. येस सपना, समजते का बाळा? येस. चला पुढला क्वेश्चन सांगा लवकर. निलेश समजते बाळा? चला प्रसन्न म्हणतो येस सर, बरोबर आहे सर. चला तुमचा आहे असा जर लक्षात ठेवा. अभिषेक म्हणतो sir nice teaching sir. Okay Abhishek, अरे हेच तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असतो रे बाबा, काय लक्षात ठेवायचं, हेच आम्हाला आमची पावते पाव पोच पावते असते. तुम्हाला आवडलं म्हणजे बेस्ट झालं, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही सुद्धा मित्रांना सांगा. चला हे सांगेल याचा अचूक काय सांगते, प्रवास, सफर, काय इमारत, सदन, आचारी, स्वयंपाकी. प्रवास, सफर, अचूक म्हणते येतं ना. ऑप्शन इथं चुकला का रे? चुकीची जोडी म्हणते. प्रवास, सफर, सदन, येस अचूक बरोबर. ठीक आहे, सर्व बरोबर आहेत, लक्षात ठेवा. चुकीची जोडी नाही तर लक्षात ठेवायचं, हे लक्षात ठेवा. ह्या प्रश्नामध्ये थोडं टायपिंग झालेली आहे, ब आणि ड बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. आचार्य म्हणजे स्वयंपाकी बरोबर आहे ना, चुकीची जोडी. स आचार्य स्वयंपाकी बरोबर आहे, इमारत सदन बरोबर आहे, इमारत येस, प्रवास सफर बरोबर आहे. चला काय अडचण नाही. ओके लक्षात ठेवा, हे प्रश्न थोडं हे करा. चला ओके, चला पुढला क्वेश्चन बघा. येस, तडाग या शब्दाचा समानार्थी शब्द नसणारा शब्द ओळखा. तडाग सांगा लवकर लवकर. चला लिहून घ्या फास्ट. तडागचा अर्थ काय बघा, निर्णय. तडाग म्हणजे सरोवर, आपण म्हणतो कासार सरोवर आणि तलाव म्हणजे तडाग, पै म्हणजे पाणी, हे लक्षात ठेवा, पैचा अर्थ लक्षात ठेवा. ओके समजले बाळांनो? ओके लक्षात लक्षात ठेवा हा प्रश्न. चला आणि दुसरा क्वेश्चन आहे बाळांनो. चला हा प्रश्न बघा. आता हे बघा छान प्रश्न. समोरील दृश्य पाहून शिशिरला वाटले की टिंबटिंब दुभंगून पोटात येईल तर बरे. बघा हा प्रश्न, वसुधा धरणी धरित्री वसुंधरा हा शब्द विचारला त्यांना प्रश्न, हे व्यवस्थित बघा. इमारत सदन चुकलं आहे सर. बरं बरं निलेश, ऑप्शनमध्ये तसं इमारत सदन चुकलं का? बरं बघूया आपण, बघूया.
नाही नाही ते नाही दिलं त्यांना उत्तर लक्षात ठेवायचं. धरिणी, धरिणी ह्याचं उत्तर दोन नंबर आहे बरं का, धरिणी हे लक्षात ठेवायचं. समजलं? यस यस बरोबर आहे, धरणी धरणी. यस. आणि पुढला क्वेश्चन आहे शेवटचा. चला बघा हे पुढे, हां हे बघा आता पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता चुकीची जोडी ओळखा, सांगा. यस हो सर, तोच इमारत क्वेश्चन. चला ठीक असेल ओंकार, बघूया आपण, बघूया, त्याचं नोंद नका घेऊ तुम्ही, टेन्शन नका घेऊ. एखादा प्रश्न असतो तसा. अरे आयोग सुद्धा तरी नीट आहे का, आयोग सुद्धा कधी कधी प्रश्न सोडतो ना, दहा दहा चौदा चौदा क्वेश्चन कॅन्सल करतो. एखादा आमचा सुद्धा एखादा चुकू, आता चुकलं म्हणजे काय, ऑप्शन आयोगाने वेगळं दिलेलं आहे म्हणून तुम्हाला ते सांगितलं पॉईंट. हे लक्षात आलं का? Yes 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 Vishal चार नंबर यस बरोबर आहे. सगळा खून म्हणजे चिन्ह बरोबर आहे. आता हे खून म्हणजे बघा रे बाबा, हे खून म्हणजे काय, ठार करणे, मारणे बरं का. आणि ह्या खूनचा अर्थ लक्षात ठेवा, हे खून म्हणजे काय असतं, चिन्ह लिहून ठेवा माहीत नसेल तर. आणि हा खून म्हणजे ठार करणे, मारणे, एखाद्याला ठार करणे, हे शब्द लक्षात ठेवा. चला खग म्हणजे पक्षी बरोबर आहे, काळोख म्हणजे अंधार बरोबर आहे, कुरूप म्हणजे लक्षात ठेवा कंजूस नसतो, कुरूप म्हणजे विचित्र, ह्याचं उत्तर चार नंबर आहे बरोबर. ओके चला समजला? येस ओके लक्षात ठेवा. आजचं सेशन कसं वाटलं? येस झालेलं आहे. हां आपले हे लक्षात ठेवायचं, हे बॅच आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं ह्या बॅचचा. आणि ही दिवाळी ऑफर जी आहे त्या अनुषंगाने आपल्याला दिलेलं आहे, ह्यांनी सगळ्यांनी ह्याचा हे करायचा. कुणाला काय अडचण असेल तर ह्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा, इथं नंबरसुद्धा दिलेला आहे बघा, तुम्हाला लक्षात ठेवा. येस इथे नंबर आहे बघा, लक्षात ठेवा. ओके लक्षात ठेवायचं. समजलं? शेवटी नंबर आहे तो नंबर हे तुम्ही मी आधी सांगितलं होतं, त्याच्यामध्ये नंबर आहे, चेक करा. समजलं लॉजिक? चला येस समजलं बाळांनो? चला कमर्शियल इंडस्ट्रियल बरोबर. चला विशाल, चला अडचण आला, चला बघूया बघूया बाळांनो. चला कसं वाटलं असं सेशन? ओके आता लगेच तुमचं दुसरं सेशन होईल, लक्षात आला. चला थांबूया अशा प्रकारे बाळांनो. असेच कमेंट तुम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा. आपले लेक्चर डेली तुमच्यासाठी घेऊन येत आहोत इन्फिनिटीच्या माध्यमातून. ओके चला थांबूया आपण. येस धन्यवाद.